श्री ज्ञानेश्वरी अध्याय चौथा, ज्ञानकर्म संन्यास योग, ओव्या २०१ ते २२५. श्री गणेशाय नमः. तैसे साच आणि लटिके, विरुद्ध आणि निके, संशयी तो नोळखे हिताहित. अशा अज्ञानी माणसाला खरे काय, खोटे काय, अनुकूल काय आणि प्रतिकूल काय, हिताचे काय आणि अनहिताचे काय हे सुद्धा कळत नाही. हा रात्री दिवसू पाही, जैसा जात्यंधा ठाऊवा नाही, तैसे संशयी असता कायी म्हणा नये. जशी की जन्मांधाला दिवस अन रात्र सारखी, त्याप्रमाणे संशयी संभ्रमित माणसाला सुद्धा कशाचीच योग्य अयोग्य ओळख नसते. म्हणौनी संशयाहुनी थोर, आणिक नाही पाप घोर, हा विनाशाची वागुर प्राणियासी. श्री कृष्ण सांगतात की अर्जुना, यासाठीच संशयापेक्षा दुसरे भयंकर पाप नाही. संशय हे मनुष्य प्राण्याचा घात करणारे एक जाळेच आहे म्हणून समज. येणे कारणे त्वा त्यजावा, आधी हाची एको जिणावा, जो ज्ञानाचिया अभावा माझी असे. याकरता प्रथम जर काही करणार असशील तर हा तुझा भ्रम, संशय हा निश्चयपूर्वक दूर कर. त्या भ्रमावर, संशयावर, मोहावर विवेकाने विजय मिळव, त्याला जिंक, कारण खऱ्या ज्ञानाचा अभाव हेच त्या संशयाचे वास्तव स्थान आहे हे लक्षात घे. जै अज्ञानाचे गडद पडे, तै हा बहु अस मनी वाढे, म्हणोनी सर्वथा मार्ग मोडे विश्वासाचा. जेव्हा मानवी मनात अज्ञानाचा घोर गडद अंधार दाटतो, तेव्हा मनातला संशय जास्त वाढत जातो. त्यामुळे श्रद्धा डळमळीत होते, श्रद्धामार्ग नाहीसा होतो. हृदयी हाची न समाये, बुद्धी ते गिवसुनी ठाये, तेथ संशयात्मक होई लोकत्रय. बर हा अज्ञानाचा अंधार केवळ मनातच दाटून राहतो असे नाही, तर तो बुद्धीलाही घेरतो. बुद्धी चालेनाशी होते, विचार विवेक थांबतो आणि परिणामी त्या माणसाला अवघ्या त्रैलोक्यात चहूकडे फक्त संशयच संशय दिसू लागतो. ऐसा जरी थोरावे, तरी उपाये एके आंगवे, जरी हाती होय बरवे ज्ञान खग.
हे अज्ञान असे अन इतके जरी वाढले तरी त्याचा नाश करण्याचे एक प्रभावी साधन साहित्य आहे, ते म्हणजे ज्ञानरूपी खग. तरी तेणे ज्ञानशस्त्रे तिखटे निखळ हा निवटे मग निशेष खता फिटे मानसींचा. या ज्ञानखगाच्या तीव्र आघातानेच या संशयाला तोडून मोडून मनातून पार दूर करता येते. त्याचे जर मनातून समूळ असे उच्चाटन झाले तरच तो नाश पावतो. या कारणे पार्था उठी वेगी वरवता नाशू करोणी हृदयस्था संशयासी. म्हणून पार्था, माझे तुला हेच सांगणे आहे की तुझ्या मनातला हा संशय, मोह दूर कर. उठ आणि या संग्रामासाठी हातात शस्त्र घेऊन उभा राहा. ऐसे सर्वज्ञाचा बापू जो श्रीकृष्णो ज्ञानदीपू तो म्हणतसे सुकृपू ऐके राया. संजय हा भाग सांगताना धृतराष्ट्रांना म्हणतो की महाराज, अशाप्रमाणे जो स्वतः ज्ञानदीप आहे, जो ज्ञानाचे भांडार आहे, जो ज्ञानी लोकांचा जनक आहे, तो श्रीकृष्ण अर्जुनाचा मोह या आणि अशा शब्दात दूर करण्याचा प्रयत्न करतो आहे. तव या पूर्वापार बोलाचा विचार करुणी कुमरू पंडूचा कैसा प्रश्नू अवसरींचा करिता होईल. यापुढे आता यामागील सर्व बोलण्याचा मनोमन विचार करून पुन्हा त्या श्रीकृष्ण भगवंतास आणखी काही प्रश्न हा नक्की विचारेल. ते कथेची संगती भावाची संपत्ती रसाची उन्नती म्हणिपेल पुढा. तो सर्व कथाभाग, ती प्रश्नोत्तरे यापुढील अध्यायाच्या वर्णनात मोठ्या रसाळपणे येणार आहेत. जयाचिया बरवेपणी की जे आठा रसांची ओवाळणी जो सज्जनाचिये आयणी विसावा जगी. ज्याच्या बोधामृतावरून आठही रस ओवाळून टाकावेत, जो साधू संत अन सज्जनांचे अखंड विश्रांतीचे स्थान आहे, तो शांतुची अभिनवेल ते परियसा मराठे बोल जे समुद्राहुनी सखोल अर्थभरित.
ज्याच्या बोलामधून शांतरस प्रगटणार आहे, ज्या प्रभुबोलांचा अर्थ अन त्याचा गूढार्थ हा सागराच्या खोलीहून खोल आहे, त्या श्रीकृष्ण परमात्म्याचे संस्कृत भाषेतले बोल मी आता तुम्हास प्राकृत मराठी भाषेतून सांगणार आहे. ते ऐकण्यासाठी तुम्ही सादर व्हा. जैसे बिंब तरी बचकेची एवढे, परी प्रकाशासी त्रैलोक्य थोकडे, शब्दाची व्याप्ती तेणे पाडे अनुभवावी. ज्याप्रमाणे सूर्यबिंब हे दिसायला जरी अगदी बेचक्यात मावण्याइतके दिसत असले तरी त्या सूर्यबिंबाचा प्रकाश हा अवघे त्रिभुवन प्रकाशित करू शकणारा आहे, तसे हे प्रभूचे बोल मोठे गोड अन गूढार्थाने भरलेले आहेत. ना तरी कामी तयाचिया इच्छा, फळे कल्पवृक्षू जैसा, बोलू व्यापकू होय तैसा, तरी अवधान द्यावे. ज्याप्रमाणे दारीचा कल्पवृक्ष हा त्या माणसाच्या सर्व मनोकामना पूर्ण करतो, त्याप्रमाणे हे बोल असून ते मोठे अर्थपूर्ण आहेत, म्हणूनच ते नीट समजून घ्या. हे असो काय म्हणावे, सर्वज्ञू जाणती स्वभावे, तरी निके चित्त द्यावे, हे विनंती माझी. श्रोतेहो, या बाबतीत मी आता तुम्हा लोकांना नव्याने काय सांगू? तुम्ही या निवेदनाकडे नीट लक्ष द्या आणि श्रवणामृत साठवून घ्या. जेथ साहित्य आणि शांती, हे रेखा दिसे बोलती, जैसा लावण्य गुण कुलवती आणि पतिव्रता. ज्याप्रमाणे एखादी मुळातच सुंदर, सुशील, गुणी, कुलशीलवती अन त्यातही ती एकनिष्ठ पतिव्रता असेल तर जसे तिचे मोल हे अधिक श्रेष्ठ, त्याप्रमाणे या प्रभुबोलाचे मोल असणार आहे. ते अलंकारिक अन शांतरसाने पूर्णपणे ओथंबलेले असणार आहे. आधींची साखर आवडे, तेची जरी ओखदी जोडे, तरी सेवावी ना का कोडे, नावा नावा. साखर ही मुळातच गोड आणि मधुर. जर साखर हीच एखाद्याला औषध म्हणून दिले तर तो ती आवडीने का बरं खाणार नाही? सहजे मलयानिलू मंदू सुगंधू, तया अमृताचा होय स्वादू, आणि तेथेची जोडे नादू, जरी दैवगत्या. जर मलयगिरीच्या सुगंधित वायूस अमृताची गोडी अन पंचमसुरांची साथ मिळाली तर?
तरी स्पर्शे सर्वांग णिववी, सर्वादे जिव्हे ते नाचवी, तेवींची कानां करवी, म्हणवी बापू माझा. त्या शीतल वाऱ्याने तनू सुखावेल, अमृतप्राशनाने रसनेची तृप्ती होईल अन पंचम रसांच्या श्रवणाने कान सुखावतील. तैसे कथेचे इये ऐकणे, एक श्रवणासी होय पारणे, आणि संसार दुःख मुळवणे, विकृती विणे. त्याचप्रमाणे सुश्राव्य कथा ऐकून कानांचे पारणे फिटेल, संसार प्रपंचातले मनोविकार दूर होतील. जरी मंत्रेची वैरी मरे, तरी वाया का बांधावी कटारे, रोग जाया दुधे साखरे, तरी निंब का पियावा. जर मनशक्तीनेच शत्रूचा नाश होईल तर मग कमरेला कट्यार का हवी? जर दुधानेच रोग नाहीसा होणार असेल तर कडुलिंबाचा कडू रस का घ्यावा? तैसा मनाचा मारू न करिता, आणि इंद्रिया दुःख न देता, येथ मोक्षू असे आयता, श्रवणाची माझी. त्याप्रमाणे या पुढील कथेच्या श्रवणाने मला न जिंकता, इंद्रियांना दुःख क्लेश न देता केवळ श्रवणाच्या पुण्याईनेच आपल्याला मोक्ष मिळणार आहे. म्हणोनी आथिलिया आराणुका, गीतार्थ हाणिका, ज्ञानदेवू म्हणे आईका, निवृत्ती दासू. म्हणून निवृत्तीनाथाचे शिष्य संत ज्ञानेश्वर महाराज श्रोत्यांना म्हणतात, सुजनहो, अगदी पूर्ण उत्कंठेने मनाचे कान करून तुम्ही हे गीता निरूपण श्रवण करा. हरि ओम तत्सत. इति श्री ज्ञानदेव विरचिताया भावार्थदीपिकाया ज्ञानकर्मसंन्यासयोगे नाम चतुरोऽध्यायः. इथे श्री ज्ञानदेव रचित श्री ज्ञानेश्वरी अर्थात भावार्थ दीपिका ह्या ग्रंथाचा चौथा अध्याय पूर्ण होतो. जय जय राम कृष्ण हरी.